आणि तिथंच दोन घास खाल्ले आणि झोपी गेला.
झालं?
नाही र, पण त्या झाडावर होती माकडं.
माकडं?
हो माकडं. मग काय झालं की माकडं चटाचटा खाली उतरली आणि टोपीतली एक एक टोपी डोक्यावर ठेवून पटापटा झाडावर निघून गेली. थोड्या वेळानं टोपीवाल्याला आली जाग आणि पेटीत बघतो तर काय, टोप्या गायब. आता टोपीवाल्याला काही सुधारणा झाली. मग तो इकडं तिकडं फिरू लागला आणि त्याची नजर गेली झाडावर. आणि बघतोया तर काय, एक एक माकड एक एक टोपी झाड डोक्यावर ठेवून झाडावर बसलं या. मग त्याला आला राग. मग काय केलं, एक दगड घेतला आणि भिरकावला त्या माकडाकडं. तर माकडानं झाडाचे आंबे तोडले आणि भिरकावले त्या टोपीवाल्याकडं. मग टोपीवाल्यानं लाकडाची काठी घेतली आणि पुन्हा भिरकावली त्याच्याकडं. तर माकडाने झाडाच्या फांद्या तोडून टोपीवाल्याकडे भिरकावल्या. आलं तिच्या आता टोपीवाल्याच्या ध्यानात आलं की आपण जसं करतोया तसं माकडं बी करते ती. मग त्यानं काय केलं, आपल्या डोक्यावरची टोपी काढली आणि टाकली त्या रिकाम्या पेटीत. आणि गंमतच झाली की झाडावरची माकडं चटाचटा खाली उतरली आणि आपल्या डोक्यावरच्या टोप्या टाकल्या त्या रिकाम्या पेटीत.
कोणती गंमत?
टोपीवाल्यानं पेटी बंद केली आणि पळाला की शहराकडे. <laughs> कशी वाटली गोष्ट?
बस.
छान वाटली ना?
आजोबा, किती छान गोष्ट सांगितली.
बरं माझ्या
तुम्ही आणि आजी जगातले सर्वात चांगले आजी आजोबा आहात.
असं होय.
तुम्ही आणि आजी आमचे किती लाड करतात.
माझ्या माझ्या
आम्हाला तुम्ही खूप आवडता.
बरं बरं माझ्या बाळांनो, बरं.
सोनू मोनू, तुम्हाला मी अभ्यास करायला सांगितलं होतं ना, मग ही फालतूगिरी काय चालली आहे?
मम्मी, आमचा संपूर्ण अभ्यास झाला सुद्धा.
असू दे ग सुनबाई.
तुम्ही गप्प बसा हो. मी तुमच्याशी काही बोलतेय का? आणि माझ्या मुलांना मला चांगल्या सवयी लावायच्या आहेत. हे असं अनपड गवार नाही ठेवायचंय त्यांना.
जावा रे माझ्या बाळांनो, जावा, अभ्यास करा.
एका मिनिटाच्या स्टडी रूम मध्ये जा, नाहीतर फटके देईन.
जावा जावा जावा, अभ्यास करा, जावा
एका मिनिटाच्या स्टडी रूम मध्ये चला,
जावा जावा.
फटके देईन. चला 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 चला. आणि सासूबाई, मी तुम्हाला सांगितलं होतं की हा हॉल थोडासा झाडून घ्या म्हणून, तर तुम्ही महाराणीसारख्या निवांत बसलाय.
सुनबाई आत्ताच धुणं भांड्या करून थकली आहे ती.
तुम्ही गप्पा बसा हो, तुम्हाला काही काम ना धंदा. उंदराला मांजर साक्ष.
ए बाई, करते मी साफसफाई, उगाच तोंड वाजू नका बाई.
गोराबाई साहेबीनीच होत.
होय, आपल्या साहेबाची साहेबीण आहे ती. जसा साहेब तशी साहेबीण.